नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि रविवारचा वेळ मी थोडासा माझ्या स्वतःसाठी देते. आणि स्वतःसाठी म्हटलं की माझं काय असतं तर व्हिडिओ काढणे. माझा आवडता छंद जो म्हटला तरी व्हिडिओ काढणे. आणि तोच मी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे की आपल्या घरामध्ये एक मुलगी का असावी. तर ज्यावेळेस मी दुकानात जाते आणि माझ्या माघारी माझी मुलगी बघा माझं घर किती स्वच्छ ठेवते. म्हणजे शनिवार रविवार तिला वेळ असतो, अभ्यास तिचा रविवारी ती कव्हर करते आणि शनिवारी आणि की घर अशा प्रकारे ती स्वच्छ करून ठेवते. आणि ही आमची बेडरूम आहे. बेडरूम पूर्ण तिने स्वच्छ केलेलं आहे, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या आहेत. तिथे माझ्या छोट्या मुलीचे कपडे वगैरे तिने घड्या घालून ठेवले, जागच्या जागी कपाटात शिफ्ट करायचं, अशा प्रकारे ती सगळी स्वच्छता करते. त्यानंतर इकडे जे काही प्लास्टिकचे भांडी आहेत किंवा प्लास्टिकचे जे काही शिल्लक राहिलेले आहेत ते बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा पाऊस चालू आहे, त्यामुळे कपडे सुकत नाहीत आणि त्यामुळे आम्ही आतमध्ये घातले थोडेसे ग्रिलवर. त्यानंतर इकडे माझी रूम आहे, हे ज्या ठिकाणी मी माझं काम करते आर्ट अँड क्राफ्टचं, त्यासाठी जे काही साहित्य आहे ते साहित्य माझं खूप विस्कटलेलं होतं, म्हणजे पूर्ण पसारा पडला होता. तिने बघा किती व्यवस्थित ठेवलेलं आहे सगळं, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या आहेत. हे प्लास्टिकचे कवर त्या फोटो फ्रेमला आलं होतं ते मी ठेवले, ह्याचा वापर काहीतरी करण्यासाठी म्हणून. आम्ही काहीच फेकून देत नाही घरातलं, त्याचा काही वापर होईल का, आपल्याला काही बनवता येईल का, त्यासाठी मी हे शिल्लक ठेवलेलं आहे. आता बघूया गौरी गणपतीमध्ये त्यापासून आपल्याला काय बनवता येईल का. त्याचबरोबर इकडे माझी मशीन थोडीशी खराब झालेली आहे, दोरा तोडते, त्याच्यामुळं ही कपडे शिवायची पेंडिंग पडलेले आहेत. इकडे पण माझ्या आर्ट अँड क्राफ्टच्या वस्तू आहेत सगळ्या, ज्या काही काय पूर्ण झालेत, काही अर्ध्या राहिलेल्या आहेत, म्हणजे कंप्लीट करायचे राहिले आहेत. अशा प्रकारे हा माझा स्टोर रूम आहे. म्हणजे आमच्या घरातली एखादी जरी वस्तू असेल तर ती वस्तू अगोदर ह्या रूममध्ये येते, त्यानंतर आम्ही कपडे पण इथेच बेडवर ठेवतो, कारण इथं कोण झोपत नाही आणि इथेच आम्ही कपड्याच्या घड्या घालतो आणि मग आम्ही प्रत्येकाच्या रूममध्ये शिफ्ट करतो आमचे आमचे कपडे. आणि त्याचबरोबर याच रूममध्ये तर आम्ही काय करतो तर ज्या वस्तू खराब वगैरे झालेल्या आहेत किंवा घरातल्या काही वस्तू आहेत त्या वस्तू इथे आणून ठेवतो आणि इथून सॉर्ट आउट करून आम्ही काय करतो, ज्या खराब आहेत त्या फेकून देतो आणि ज्या चांगल्या आहेत त्या आम्ही या रूममध्ये ठेवून देतो आणि त्यापासून नवीन काहीतरी बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. एखादं छोटंसं बटन जरी असलं तरी आमचं कचऱ्यामध्ये जात नाही. तुम्हाला एक उदाहरण दाखवते. हा बघा माझा पहिला वर्कशॉपचा डबा आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे आमच्या माझ्या म्हणजे मुलाच्या ड्रेसचे बटन जे असतात ते मी काढून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथे जीभ आहेत, म्हणजे आपण लावतो ते चेन वगैरे आहेत, हे हुक आहेत. त्याचबरोबर हे वेगवेगळे शोचे बटन मुलांच्या ड्रेसचे काढलेले, म्हणजे याचाही आपल्याला काहीतरी वापर करता येतो. त्यामुळं आम्ही कुठलीच वस्तू फेकून देत नाही, असं स्टोअर करून ठेवतो आणि त्याचा यूज करतो. हा आकाशकंदील आहे गेल्या वर्षीचा. अशा प्रकारे माझ्या म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्या मुलांना अशी शिस्त लावली पाहिजे की जेणेकरून त्यांनी पसारा न पाडता घर स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि माझी मुलं ती काम करतात. आता तुम्हाला एक उदाहरण दाखवते.
हे आहे माझ्या मोठ्या मुलीचं कपाट. या कपाटामध्ये आम्ही हार्डवेअरचं कुठलं साहित्य बसवून घेतलेलं नाही, तरी पण तिने बघा तिच्या वस्तू किती व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. म्हणजे तिचे हे डेली यूजचे कपडे आहेत, हे व्यवस्थित तिने घड्या घालून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर हे तिचे कधी तर वापरायचे कपडे आहेत, तेही व्यवस्थित तिने जागच्या जागी सगळं व्यवस्थित. आणि हे तिचं शाळेचं जे साहित्य आहे एक्स्ट्राचं, ते एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे. आणि ह्या बॅगमध्ये तर तिचा एक ड्रेस आहे, खूप मोठा आहे नेटचा, तो पॅक करून ठेवला आहे तिने. अशा प्रकारे ती तिचं स्वच्छ ठेवते कपाट. आणि त्याचबरोबर माझ्या लहान्या मुलीचं जे कपाट आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, तेही व्यवस्थित ठेवलं जातं. म्हणजे ते सगळं माझी मोठी मुलगीच करते, तिच्या सगळ्या पर्स वगैरे, तिच्या लागणाऱ्या वस्तू, तिचे हे कधी तर वापरायचे कपडे आणि हे डेली यूजचे कपडे असतात. अशा प्रकारे हे स्वच्छ ठेवलं जातं. तिनं तिच्या शाळेचं साहित्य वगैरे इथे अभ्यास केला रात्री आणि ठेवलेला आहे. अशा प्रकारे ही ही रूम ती व्यवस्थित स्वच्छ ठेवते. त्याचबरोबर इकडे या रूममध्ये बघा, ही माझ्या मुलाची रूम आहे. त्याने कपडे घड्या न घालता ठेवले, त्याच्यामुळे ते मी बाजूला काढले. तोही त्याचे कपडे. हे आमच्या बॅग आहेत, गावाला जाताना ट्रॅव्हलिंगचे लागतात त्या बॅगा मी ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे ट्रॅव्हलिंग बॅगच आहेत. हे त्याच्या शाळेचे युनिफॉर्म वापरायचे कपडे दररोजचे. हे त्याचे कधी तर वापरायचे कपडे. इथे पण बॅगच आहेत. अशा प्रकारे रूम स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि इकडे मुलांची स्टडी स्टडी टेबल आहे. म्हणजे त्यांना बसून जर समजा अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी म्हणून हे टेबल घेतलेले आहेत. आणि इथे जर बसून करायचं असेल तर इथे हे करू शकता, चेअर करू, इथे चेअर ठेवलेली आहे. अशा प्रकारे हा व्ह्यू दिसतो. तुम्हाला कसं वाटलं माझं घर किंवा माझ्या घरातली स्वच्छता किंवा माझी मुलं घर एकदम व्यवस्थित ठेवतात? आणि सगळ्या आईंनी आपल्या मुलांना हीच शिकवण दिली पाहिजे की त्यांनी घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, नाही की आईच्या माघारी घरामध्ये पसारा पडला पाहिजे. जेवढं मला होईल तेवढं मी स्वच्छ करतेच, पण माझी मुलं स्वच्छतेची त्यांना सवय आहे, माझं बघूनच ते शिकलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.